नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधुभाऊ रूममध्ये असतात तेव्हा सायली तिथे जाते आणि म्हणते, मधुभाऊ तुमच्यासाठी आईंनी सुकामेवा पाठवलाय. मग आता मधुभाऊ म्हणतात, अगं सायली आताच तर फराळ केला ना, आणि या तुझ्या सुक्यामेव्यासाठी पोटात जागा तरी शिल्लक असायला हवी ना. सायली म्हणते, बरं इथे ठेवलाय, हवं तेव्हा खा, असं म्हणून ती आता मधुभाऊंच्या शेजारी बसते. मधुभाऊ म्हणतात, अगं साऊ, इतक्या राजेशाही पाहुणचाराची मला सवय नाहीये बाळा. मी जावईबापूंच्या उपकाराखाली आहे. त्याचबरोबर तुझे सासू सासरे, पूर्णा आजी सर्वजण माझ्याबरोबर एवढं प्रेमाने एवढं जिव्हाळ्याने वागतात, मलाच बाळा बाळा खूप अवघडल्यासारखं होतं. तेव्हा सायली म्हणते, एक सांगू का मधुभाऊ, हे घर जेवढं मोठं आहे ना त्यापेक्षाही जास्त मोठं या घरातील माणसांचं मन आहे. तुम्हाला एक सांगू, मला माझे जन्मदाते माहीत नाहीत, पण या घरामध्ये माझ्यावर खूप माया करणारी आई आहे, आधार देणारे बाबा आहेत. मी जर कधी चुकले ना तर हक्काने माझा कान पिळणारी माझी आजी आहे. सख्या भावापेक्षा जास्त जीव लावणारा माझा दीर आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, या घरातील सर्व माणसं तुझ्यावर किती प्रेम करतायत बाळा, मी बघतोय ना. सायली म्हणते, फक्त प्रेमच नाही हा मधुभाऊ, अहो या घरातील माणसांमध्ये वेगळीच ऊब आहे.